सरकार देऊ.
असं आहे ना, कोणी जर स्वप्नरंजन करून घेत असेल आणि त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळत असेल तर आपण त्या आनंदाचा भंग का करायचा? स्वप्न पाहू देत त्यांना. पण मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की हे सरकार पाच वर्ष नाही, त्याच्यानंतर सुद्धा मजबूतीनं या जनतेची सेवा करणार आहे.
Bhujbal साहेब, प्रताप सरनाईक यांच्या घरी अ, रेड पडली आहे, ईडीची रेड आहे सांगितलं जात आहे. प्रताप सरनाईक हे बरेच प्रमाणात वोकल होते, कंगना रनौत विषय असेल किंवा अर्णब गोस्वामीचा विषय असेल.
मी पण आताच ऐकला आणि त्याचं उत्तर तुम्हीच दिलेलं आहे. कंगना राणावत यांनी अमुक तमुक. असं आहे की आपण जास्त होकल झालो, भुजबळ जास्ती होकल झाला, चाल ही केस. मागे पवार साहेब निवडणुकीच्या वेळेला भाषण करायला लागले, ताबडतोब नोटीस. ठीक आहे, हे त्यांच्या हातचे जे बाहुलीच आहे ते सगळे.
सर, आपसे हिंदी में जानना
पण विरोधी पक्षाचं जे आहे कुठेतरी त्या लोक जी आपल्या सरकारविरोधात किंवा मोदींच्या विरोधात अशा पद्धतीने बोलतात त्यांच्यावरती हे दडपशाही आणण्याचा प्रयत्न होतोय हा?
त्यांच्या दृष्टीनं ते ती दडपशाही नाही आहे, पण लोकशाहीच्या दृष्टीने जर पाहिलं ते दडपशाहीच आहे.
सर, आपसे हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से राव.